मिरजेत वंचित बहुजन आघाडीकडून रुग्ण व वृद्धांना फळे वाटप. वंचितचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकरांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मिरज शहरातील शासकीय रुग्णालय व कुपवाड येथील वृद्धाश्रमामध्ये फळे वाटप आणि अन्नदान करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी इंद्रजित घाटे यांनी शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप केल्यानंतर त्यांची विचारपूस केली. वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके यांच्यासह जिल्हा महासचिव राजू मुलानी, मिरज तालुका अध्यक्ष विशाल धेंडे, मिलिंद कांबळे, डॉक्टर सचिन सकरे, सिद्धार्थ माळी, याकूब बागवान, शुभम चंदनशिवे, किरण सकटे, बबन चंदनशिवे, शुभम वाघमारे, मनोज खोत आदी कार्यकर्त्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. मिरज शासकीय रुग्णालय आणि कुपवाड येथील वृद्धाश्रमामध्ये मदत देण्यात आली. वंचितकडून मिळालेल्या या मदतीबद्दल रुग्ण आणि वृद्धांनी समाधानाची भावना व्यक्त केली. इंद्रजित घाटे व सोमनाथ साळुंके यांनी स्वतः अन्नदान केले. त्यानंतर सिव्हिल प्रशासन आणि कुपवाडमधील वृद्धाश्रम प्रशासनाने वंचितने राबवलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले.
नमस्कार सर्वांना, सप्रेम जय भीम, जय महाराष्ट्र. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे नेते, यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सर्व वंचितचे पदाधिकारी मान्य सोमनाथ साळुंके सर, राजू मुल्ला व मिलिंद कांबळे व आमचे पदाधिकारी यांना बरोबर घेऊन सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे गरजू रुग्णांना फळे वाटप हा कार्यक्रम केला. तसेच वृद्धाश्रममध्ये त्यांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम वाढदिवसानिमित्त केला आहे. माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे खरे महाराष्ट्राचे वंचितांचे नेते आहेत. आज महाराष्ट्रभर जे गरजू दीनदलित यांच्यावर जिथे अन्याय होतील, साहेब प्रामाणिकपणे काम करत आहेत. मग एक त्या सन्मान्य नेत्यांचा आज वाढदिवस आहे. ह्या वाढदिवसानिमित्त आमच्या नेत्यांना आम्ही शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.